मित्रांनो, ज्या साधकाकडे, ज्या शिष्याच्या दृष्टिकोनात मंत्रतंत्र ज्ञान, सामर्थ्यवान गुरु असा जर मोह असेल, कोणी ठेवत असेल, तर असा शिष्य साधक जीवनात कधीही दैवकृपा प्राप्त करून घेऊ शकत नाही. त्याच्यावरती कधीही शक्तिकृपा होत नाही. तो ह्या सर्व आनंदापासून, कृपेपासून वंचित राहत असतो. तर अशा जर विचाराचा कोणी असेल तर त्याने आपले विचार बदलावे आणि स्वतःच्या विचारांना, बुद्धीला पूर्ण शून्य बनावे. शून्य होऊन जो मार्गावरती पाऊल उचलतो तो व्यक्ती किती खरतड मार्ग असेल तरी तो मार्ग पूर्ण करून दैवकृपा प्राप्त करून घेण्याचा योग्य बनतो. आदेश.